किसनराव सोनुजी करनकाळ न्यू सिटी हायस्कूलमध्ये पंचाहत्तरावा संविधान दिन उत्साहात साजरा. धुळे एज्युकेशन सोसायटीच्या किसनराव सोनुजी करनकाळ न्यू सिटी हायस्कूलमध्ये नोव्हेंबर सव्वीस रोजी पंचाहत्तरावा संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून सिनेट सदस्य नितीन ठाकूर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी उपमुख्याध्यापिका सौ जया जोशी यांनी पार पाडली. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे व संविधानाच्या प्रतीचे पूजन करून झाली. प्रास्ताविकात कार्यक्रम प्रमुख श्री के ऐ साळुंखे यांनी संविधान दिनाचे महत्त्व पटवून दिले. प्रमुख पाहुणे नितीन ठाकूर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना संविधानाची वैशिष्ट्ये, त्याची निर्मिती प्रक्रिया आणि त्याचे देशाच्या एकात्मतेसाठी असलेले महत्त्व यावर सखोल चर्चा केली. त्यांनी संविधानाच्या माध्यमातून एकशे चाळीस कोटी लोकसंख्या असलेल्या भारताला एकसंध ठेवण्याची क्षमता अधोरेखित केली. कार्यक्रमाच्या समारोपात अध्यक्ष सौ जया जोशी यांनी विद्यार्थ्यांना संविधानाचा आदर राखण्याचा सल्ला दिला. आभार प्रदर्शन श्री पी एस साळुंखे यांनी केले, तर सूत्रसंचालन श्री बी डी सोनवणे यांनी केले. कार्यक्रमाला पाचवी ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसह सर्व शिक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. मुख्याध्यापक श्री व्ही एन हलकारे यांचे मार्गदर्शन आणि शिक्षकांचे सहकार्य यामुळे कार्यक्रम यशस्वी झाला. कार्यक्रमाचा समारोप जय संविधान, जय भारतच्या घोषणांनी करण्यात आला.
राष्ट्रगीत म्हणताना हालचाल करत नाही, त्याचा अपमान होतो. है विधान भलाई का जिसमें है विधान, वही है भारत का संविधान, वही है भारत का संविधान. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतीय संविधानाची प्रतिमा यांना या ठिकाणी सर्वप्रथम पासून बरोबर पंच्याहत्तर वर्षापूर्वी म्हणजेच सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकोण एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी, म्हणजे बरोबर पंच्याहत्तर वर्षापूर्वी जी प्रतिमा या ठिकाणी भारतीय संविधानाची ठेवलेली आहे, म्हणजे भारताची राज्यघटना, या राज्यघटनेचा स्वीकार वर्ष झाले आणि आपण देशाचा अमृत महोत्सवी स्वातंत्र्य दिन या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा केला, अनेक कार्यक्रम घेतले, त्यामध्ये आपण देखील सहभागी झाला असाल. परंतु ज्या वेळेला देशाला स्वातंत्र्य मिळालं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला, त्यावेळी आपल्या देशाचं संविधान होतं का? तर बाबासाहेब आंबेडकर, सरदार वल्लभभाई पटेल, श्यामाप्रसाद मुखर्जी, मौलाना अब्दुल कलाम आझाद यासारखे अनेक तज्ज्ञ त्या ठिकाणी या समितीचे सदस्य होते आणि त्यांच्या मार्फत मग आपल्या देशाचा कारभार कसा चालेल याच्यासाठी ही समिती त्या ठिकाणी मग नेमण्यात आली, संविधान समिती. संविधान तयार करायला किती दिवस लागले असतील? सरांनी त्यांच्या प्रास्ताविकमध्ये सांगितलं, परंतु मी विचारलं तर कोणाचंही लक्ष नसतं, त्याच्यामुळे कोणालाही सांगता येणार नाही किंवा दोन तीन जणांना सांगता येईल. परत सांगतो, हे संविधान तयार करायला दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवस एवढा कालावधी लागला. म्हणजे जवळपास आपण वर्षाच्या मध्ये म्हटलं तर जवळपास तीन वर्ष ते सगळे कायदे या संविधानाच्या अंतर्गत आपण बनवलेले आहेत. आपल्याला सुद्धा काही नियम आहेत की नाही? शाळा किती वाजता भरेल, किती वाजता सुटेल, कसं वागायचं, कसं राहायचं याचे काही नियम आहेत. तसेच संपूर्ण देशाचं कसं कारभार चालेल याचे काही जे कायदे आहेत ते या सगळे संविधानाच्या अंतर्गत बनवलेले आहेत. मग या संविधानाची व्याप्ती म्हणजे किती मोठं आहे, याच्यात काय काय येतं या संविधानाच्या अंतर्गत? तर या संविधानाच्या अंतर्गत सर्व सर्वोच्च न्यायालय, देशातलं सर्वात जे मुख्य न्यायालय सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय, देशाचा कारभार जिथून चालतो ते संसद, राज्याचा कारभार चालतो ते राज्य विधिमंडळ, पंतप्रधान, मुख्यमंत्री, देशातले सर्व न्यायालय न्यायालय या सर्वांचा समावेश.